आज प्रभाग क्रमांक चाळीस मध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने माध्यमांनी थेट नागरिकांमध्ये जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी नागरिकांनी मागील नगरसेवकांवर नाराजी व्यक्त करत आमच्यासाठी नेमकं काय केलं असा सवाल उपस्थित केला. डीपी, रस्ते रखडलेले, कचरा वेळेवर न उचलला जाणे आणि पाणी थेट रात्री मध्यरात्री येणे या प्रमुख समस्या नागरिकांनी मांडल्या. या मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष झाल्याने परिसरात असंतोषाचे वातावरण असून यावेळी परिवर्तनाची मागणी जोर धरत आहे.
बीजेपीचेच आहेत आम्ही माणसं, पण ते चांगलं दिसत नाही ना. आपलं कुठला पक्ष आहे काय हे सांगणं बरोबर दिसत नाही, तरी सुद्धा आम्ही आहेत बीजेपीचेच.
अच्छा, जे कामं होते त्याच्यावर समाधान आहेत का?
हो आहेत. आताचे कसे आमदार आहेत ना अण्णा योगेश टिळेकर, चांगले काम करतात.
हो ना?
हो.
हिंदी हिंदी बोलो.
इस बार कांग्रेस ने कांग्रेस को युवा युवा चेहरा दिया है, क्या बोलोगे इस बार?
अच्छा है.
इस बार अ, परिवर्तन घडेगा क्या?
घटेगा हंड्रेड पर्सेंट.
हा ना, त्या बाबतीत काय बोलता?
चांगलंच आहे उलट.
हं?
चांगलं आहे ना.
पंधरा तारीखला महा- अ, महानगरपालिकेचे इलेक्शन, काँग्रेसला युवा नेतृत्व आहे.
हा, देऊ ना, देऊ.
हं?
देऊ की.
देताल ना?
हा.
नगरपालिकेमध्ये गेलेलं आहे आपलं, तर येवलेवाडीसाठी काय केलं या नगरसेवकांनी? मागच्या दहा वर्षे गेलेलं आहे, बरोबर ना?
बरोबर.
डीपी प्लॅन मंजूर केला का यांनी? पुढे आरोग्याचं सेवा आहे का? काय पाणी आम्हाला वेळेवर येत नाही. काय येवलेवाडीसाठी काय यांनी काय केलं?
बरोबर.
हे माझा विचार नाही.
यावेळेस तुम्ही परिवर्तन बघू अ, बघू इच्छिता का?
हो, परिवर्तन वेगळं पाहिजेच ना आम्हाला.
अच्छा.
जे आम्हाला सुख सुविधा देणार आहे तेच येणार ना. अहो, महानगरपालिकेचे कचऱ्याचे गाड्या होते, का बंद केलं तुम्ही?
बंद केलं.
काय बंद केलं? वेळच्या वेळ तुम्ही ते वे- आम्ही सुका कचरा वेगळा, अ, वल्ला कचरा वेगळा वेगळा करत होतो ना, का बंद करायचे? काय कारण काय होतं?
हो, बरोबर.
कारण काय? वेळ
तुम्हाला काय वाटतंय तुम्हाला काय वाटतंय अ, की परिवर्तन व्हावं?
आम्ही आम्ही काय टॅक्स देत नाही का? काय देत नाही? आमच्या तसं प्रत्येकाच्या घरोवर जा- जाऊन चेक करा, सगळ्यांचे क्लिअर आहे आमचे टॅक्स वगैरे सगळे. तरी आम्हाला त्रास काय?
तुम्हाला काय तुम्हाला काय वाटतंय? अ, काका दादा म्हणतात की टॅक्स देतो, हे देतोय, काय काय वाटतंय?
हा बरोबर, आमचंच पोरग आहे तो.
हा हा बरोबर आहे.
हा ना, कराय सगळं सोयी करायला पाहिजे ना.
काय- यावेळेस तुम्हाला परिवर्तन पाहिजे का?
हो.
मग परिवर्तन येवलेवाडीसाठी काय केलं हो यांनी?
हा.
दीदी, आपको क्या लग रहा है इस बार, क्या लग क्या रहा है?
आता काय सांगावं त्याचं महाराज?
का हो?
हा, नाही सांगता येत तसं काय. काँग्रेसच्या अपेक्षा होणार चांगल्या.
होय ना?
हा, होणार.
यावेळेस को- काँग्रेसनी नवी अ, नवा चेहरा, न- नव अ, युवा नेतृत्व उभं केलं, त्यासाठी काय सांगणार?
चांगलं आहे उलट नेतृत्व चा- केल्याबदली.
यावेळेस अ, फरक फरक बघायला भेटेल का तुम्हाला?
भेटन ना.
यावेळेस फरक पाहिजे का तुम्हाला?
पाहिजे ना.
परिवर्तन पाहिजे?
पाहिजे ना, परिवर्तन पाहिजे, झालंच पाहिजे परिवर्तन.
होय ना?
हो.
एकच एक चेहरा बघून कंटाळा आला असेल.
हा, हो हो, आलाय ना कंटाळा.
होय ना?
हो.
धन्यवाद काका.
कामठेचं तर नाही माय, पण त्यांच्या आम्ही तिकडे होतो ना तेव्हा बघितलं होतं. मग आता त्याचा ग्रुप आहे.
पण यावेळेस काँग्रेस येईल का?
काँग्रेस येईल ना.
काका, काय वाटतं, काँग्रेस येईल का?
येईन येईन, काँग्रेस येईन.
काँग्रेस येईल का?
येईन येईन.
आपणास काय वाटतं काका, काँग्रेस येणार का?
येणार येणार येणार.
यावेळेस नवा चेहरा तुम्ही अ, संधी देणार का?
हा हा हा
यावेळेस संधी देणार का काका?
देणार ना.
संधी देणार?
हो, देणार देणार.
देणार, देणार.
देणार.
नवीन येणार. हो.
यावेळेस संधी देणार?
हो हो.
कामं केलीत का काँग्रेसनी इथं?
केलेत ना काम.
कामं केलीत का?
हा हा.
काय सांगताल त्यासाठी?
हा, काँग्रेसला द्यायचं.
काँग्रेसलाच जायचं. परिवर्तन घडून घ्या यावेळेस.
हा.
परिवर्तन घडून घ्या यावेळेस.
हा, घडते.
घडेल. बोलो.
काँग्रेस.
कॅमेरामन पियुष भाटेसह पारस मुथा यांचा रिपोर्ट.